राज्यात आता मराठी विरुद्ध हिंदी आता असा भाषिक वाद पाहायला मिळालाय.
आणि हा संघर्ष सुरुवात झाली आजपासून.
त्याचं कारण असं आहे की पहिलीपासून मराठी ही सक्तीची करण्यात आलेली आहे. खरं तर त्रिभाषा सूत्रीय म्हणजे एन पी नॅशनल एज्युकेशन प्रोग्रामच्या अंतर्गत पहिलीपासून जी आहे विद्यार्थ्यांना दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक जे खरं तर धोरण दोन हजार वीसचं होतं ते आता अंमलबजावणी होती आणि पहिलीपासून हिंदी भाषा ही सक्तीची आहे. खरं तर या विद्यार्थ्यांना त्रिभाषा सक्तीची गरजेची आहे का?
आणि मनसेची संघर्ष काय गेले दोन दीड दशक या महाराष्ट्र महाराष्ट्राला माहिती आहे या सरकारबाबत महाराष्ट्राने आज
त्यांना भाषा निवडण्याचा खरं ऑप्शन आहे का? कारण मराठी आणि इंग्रजी, मरा महाराष्ट्रामध्ये मराठी मातृभाषा आहे, हिंदी पट्ट्यामध्ये हिंदी आहे, दाक्षिणात्यामध्ये आपापल्या राज्यांच्या भाषा आहेत, मात्र हिंदीचाच घाट का घालण्यात येतो याला सर्वत्र विरोध होतोय, कडाडून विरोध केला जातोय.
या हिशोबाने आनंद
मनसे देखील पहिल्यापासून मराठी भाषेसाठी आग्रह होती, मराठी भाषेवरचं त्यांचं प्रेम देखील वेळोवेळी आपल्याला पाहायला मिळाले.
या ठिकाणी आहे
आता देखील त्यांनी हिंदीचं आक्रमण होऊन होऊ नये यासाठी पुण्यात एक आंदोलन केलंय.
काय शहर म्हणून आदेश आज आम्ही रस्त्यावर उतरलोय आणि रस्त्यावरनच ही आमची लढाई आजपासून सुरू झाली.
खरं तर हिंदी भाषेचं आक्रमण होतंय का आणि मराठी भाषा धोक्यात आहे?
जर हा जसा जसा निर्णय सरकार लादत जाईल तसा तसा त्यांना आमचा जाचपणा आम्ही दाखवू.
नाही, तुम्ही ज्या पद्धतीने म्हणता त्या पद्धतीने आपण जर बघत आलो तर हिंदी ही कुठल्याही प्रकारची राष्ट्रभाषा नाही आहे.
त्यांना कळेल महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय असते आणि मराठी साठी लढणारी शिवसेना गावाला
ती एका प्रांताची, जशी मराठी भाषा आहे तशी ती एका सर्टन प्रांताची ती प्रांतिक भाषा आहे. परंतु केंद्र सरकाराचा जर आत्ता पद्धतीने जर कार्यक्रम जर बघितला तर हिंदी ही मुद्दामहून प्रत्येक प्रांतावरती लादण्याचा हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रयत्न आहे. काही दुसरे प्रांत तमिळनाडू असतील, बाकीचे काही प्रादेशिक राष्ट्र असतील, त्यांनी तिथं या हिंदी भाषेला विरोध केलेला आहे. मग मराठी भाषेला एका ठिकाणी अभिजात दर्जाचा दर्जा दिला जातो आणि दुसऱ्या ठिकाणी त्रिसूत्री कार्यक्रमाच्या नावाखाली हिंदी लादली जाते.
हा निर्णय, हा जी आर आम्हाला पूर्णपणे अमान्य आहे.
आज यू के जीपासून हिंदी तिथं शिकवली जाते प्रत्येक शाळेमध्ये, मुलांना तीन तीन भाषा शिकाव्या लागतात.
हा जी आर हा पूर्णपणे मराठी विरोधी आहे आणि सरकारचं याचं महाराष्ट्र या जी आरच्या माध्यमातून मराठी आपल्यासाठी हिंदी लादली गेली.
या वयामध्ये अशा पद्धतीचा भाषा लादण्याचा कार्यक्रम सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं का केला जातो?
या कोवळ्या वयात मुलांवरती संस्कार केले पाहिजे.
त्याला आपले मराठी भाषेतले जे आपले मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी त्यांना विरोध का केला जात नाहीये, का लिहिली जाते?
हिंदीचे संस्कार केले पाहिजे. हिंदी हवी कोणाला, मागितली कोणी? इतक्या वर्षी आम्ही हिंदी शिकतो, ज्यांना इच्छा असते ते हिंदी शिकतात. हा जी आर कशाला काढला?
तर त्यांचं असं म्हणणं आहे की आपण त्यामध्ये एकमेकांशी संपर्क साधण्यासाठी हिंदी भाषा असणे, हो महाराष्ट्रामध्ये राहून कोणाला संपर्क हिंदीमध्ये साधायचा आहे?
उद्या भविष्यामध्ये जर उद्या आम्हाला इथे असा बोर्ड लावावा लागेल की इथे मराठी माणूस राहत होता काही दशकानंतर, एवढी मराठी आणि मराठी माणूस झाली, हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, हा आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे.
आम्हाला मराठी आहे ना, आम्ही मराठीमध्ये बोलू ना एकमेकांशी, आम्ही मराठीमध्ये संपर्क साधू. तिथं त्या कुठल्याही प्रकारचा संपर्क न साधण्यापेक्षा हिंदी राष्ट्रभाषा लादणं हा जो डाव आहे हा डाव आम्हाला उधळून लावायचा आहे.
त्यामुळे इथून सुरुवात आम्ही आज नव्हती. तुमच्यात हिंमत असेल तर मराठी शिकवा बरं युपीमध्ये जाऊन, बिहारमध्ये जाऊन, हा तिकडे कन्नड दक्षिणमध्ये जाऊन तुम्ही हिंदी शिकवा बरं, तिथे तुम्हाला हिंमत होत नाही.
आणि हे मराठी भाषा फक्त टिकली पाहिजे महाराष्ट्रामध्ये, बाकी कुठलीही भाषा.
हा इथलं हे जे काही म्हणतो ना लोचक सरकार, आम्ही भांडतोय की मराठीला ग्रेडिंग सिस्टीम नका करू, त्याच्या परीक्षा गेल्या पाहिजे. या बाबतीत काल आमच्या पक्षाने आंदोलन सुद्धा केलं. आम्ही यासाठी भांडतोय कायमस्वरूपी की मराठी शिकवा सर्वप्रथम. इथल्या I C S C schools आहेत, इथल्या I B schools आहेत, इथल्या केम्ब्रिज युनिव्हर्सिटी बोर्डाच्या स्कूल्स आहेत, मराठी शिकवत नाही, मराठी शिक्षक नाही त्यांच्याकडे. तिथं पहिले आमचं भांडण चालू आहे त्याच्यावरती हे हिंदी कुठून नाचतायत? गरज काय आहे हिंदीची? कोणी मागितलं तुम्हाला हिंदी? आणि मला तुम्ही सांगा, हिंदीतले शिक्षक मराठी शिकवणार, मराठीतले शिक्षक हिंदी? पहिली गोष्ट, हिंदीचे शिक्षक जेवढे पाहिजे तेवढे आहेत. तुम्ही आता हा जी आर काढल्यामुळे तुम्ही जे हिंदी शिक्षक आहेत ना त्यांच्या लॉबीला स्ट्रॉंग केले.
ते उत्तर भारतीतल्या लोकांना तुम्ही त्यांचं आज लांगुल चालन केलेलं या ठिकाणी काही गरज नाहीये. ज्यांना हवंय हिंदी भाषा विभाग आहे विद्यापीठामध्ये, सगळीकडे आहे, शाळांमध्ये हिंदी शिकवतात ऐच्छिक पद्धतीने.
कारण खरं तर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळून नुकतेच काही दिवस झालेत, काही महिने झालेत.
सरकारने हे लावलेलं आहे आणि उद्या भविष्यामध्ये जर मराठी भाषेची जर हत्या झाली तर त्या हत्येला कारणीभूत ज्यांनी ज्यांनी या जी आरसाठी सह्या केल्या ते सगळे.
खरं तर मराठी ही बारावी पर्यंत बंधनकारक कंपल्सरी करावी. एकीकडे हे होत असताना आता पहिलीपासूनच हिंदीचा गाढ घातलाय, त्याच्यामुळे मनसे देखील आक्रमक झालेलं आहे.
काही महिन्यांपूर्वी याच सरकारने आपल्या मराठी भाषेला पंतप्रधानांनी पुढाकार घेऊन मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला.
खरं तर हिंदी भाषा गरजेची आहे का? कारण मुलांना मातृभाषेमध्ये शिकणं आणि समजणं हे लवकर होतं, त्याच्यामुळे हिंदी भाषेचा आग्रह का?
त्यावेळेस राज ठाकरेंनी स्वतः मोदी साहेबांचं कौतुक केलं होतं. असं असताना आता हेच सरकार महाराष्ट्रात मराठी प्रवेश असतात.
आणि मुळातच मुलांना भाषा निवडण्याचा ऑप्शन का नाहीये?
हेच आम्ही तुम्हाला सांगतोय की हा त्यांचा दुटप्पीपणा बघा, हे मतांसाठी केलेलं लांगुल चालन तुम्ही बघा.
त्याच्यामुळे आता हिंदी विरुद्ध मराठी आता हा वाद अधिकच चिघळताना पाहायला मिळतोय.
एका भाषेच्या ठिकाणी अभिजात भाषेला दर्जा द्यायचा, त्याच्यासाठी.